सर्वांना माझा जय महाराष्ट्र मंडळी. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. लोकसभेमध्ये कोण कोण निवडणुकीला उभे होते, काय टक्केवारी राहिली याची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर येथे तिरंगी लढत झालेली आहे. यामध्ये खैरे, जलील की भुमरे कोणाला फायदा होणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आपण हे सर्व डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी PK Bhandwalkar आणि HallaBol चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. HallaBol चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर येथे 13 मे 2024 रोजी मतदान प्रक्रिया पार पडली, म्हणजे चौथ्या टप्प्यात ही मतदान प्रक्रिया पार पडली. छत्रपती संभाजीनगर येथे निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार 63.0% मतदान या ठिकाणी पार पडले. चला तर पाहू तिहेरी लढतीमध्ये कोणाला फायदा होणार आहे. sandipan Bhumre हे महायुतीचे उमेदवार, तर MIM कडून जलील यांना उमेदवारी देण्यात आलेली. महायुतीचे उमेदवार sandipan Bhumre हे 5 वेळा निवडून आलेले पैठणचे आमदार आहेत. पण पैठण हा विधानसभा मतदारसंघ शेजारच्या जालना मतदारसंघात आहे, त्यामुळे उमेदवाराचे म्हणून असणारे पायाभूत मतदान त्यांच्याकडे नाही. बाळासाहेब ठाकरे यांना आवडणारे गाव असा वर्षानुवर्ष प्रचार एकनाथ शिंदे यांच्या बरोबर आलेले आमदार रमेश बोरनारे, प्रदीप जयस्वाल, संजय शिरसाट यांच्या ताकदीवर अवलंबून भुमरे लोकसभेच्या मैदानात उतरले. त्याला मंत्री अतुल सावे, प्रशांत बंब ही मंडळी किती साथ देतात यावर महायुतीचे भवितव्य ठरणार आहे. कागदावर सशक्त आणि गर्दी जमवण्यात पुढाकार घेणाऱ्या नेत्यांना मतदार स्वीकारणार की राजकीय खिचडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या गटाविषयी निर्माण झालेली सहानुभूती तारणार हे निकालानंतर स्पष्ट होईल. पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भुमरे यांची प्रतिमा मद्यविक्रेता अशी करून त्यांची प्रतिमा समाजमनातून उतरावी या ठाकरे गटाच्या प्रयत्नाला यश मिळाल्याचे चित्र ग्रामीण भागातही आहे. पहिल्या टप्प्यात शरद पवार यांची chandrakant khaire यांच्यासाठी सभा झाली, पण प्रचार सभेत मागच्या खुर्च्या रिकाम्या होत्या. तत्पूर्वी सिडको येथील मैदानावरील उद्धव ठाकरे यांच्या सभेला अगदी शेवटी गर्दी जमली. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सभेला बजाजनगरमध्ये महायुतीला चांगली गर्दी जमवता आली, पण सभांना होणारी गर्दी मतदानावर परिणाम करतेच असं नाही. पण आदित्य ठाकरे यांच्या खुलताबाद तालुक्यातील गलेबरे गाव येथे सभेस चांगली गर्दी जमली होती. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांनी chandrakant khaire यांच्यासाठी प्रचार केला. तर महायुतीमध्ये भुमरे यांच्या प्रचारासाठी महायुतीचे बडे नेते फिरकले नव्हते. समन्वयाच्या बैठकांच्या पुढे गाडी सरकायला प्रचाराचा शेवटचा टप्पा यावा लागला. केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड, रावसाहेब पाटील, दानवे ही मंडळी भुमरे यांच्या प्रचारात होती. मात्र देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांचा सभा काही झालेल्या नाही. मुख्यमंत्री 2 दिवस ठाण मांडून त्या ठिकाणी बसलेले होते. करेक्ट कार्यक्रम करू असे ते म्हणत होते.
भाजपाशिवाय निवडणूक लढविताना चंद्रकांत खैरेंनी मतांची बेरीज मुस्लिम भागातून होईल असे गृहीत धरून प्रचार केला. त्यामुळे ते अचानक धर्मनिरपेक्ष वागू लागले. त्याची एमआयएमने खिल्ली उडवली. नवधर्मनिरपेक्षवादी उद्धव ठाकरे यांनी बाबरी पतन हा गुन्हा होता असे मान्य करावे आणि मगच मुस्लिम वस्त्यांमध्ये प्रचाराला यावे असे आव्हानच दिले. महायुतीकडून प्रचाराचा रंग भगवा हिरवा राहावा असेही प्रयत्न सुरू होते. शहरी भागात एमआयएमचा प्रचार रंग हिरवा होता तर ग्रामीण भागात तो भगवा निळा राहावा असे प्रयत्न imtiaz jalil करत होते. हरिनाम सप्ताह करणार की मद्य विक्रेता असा प्रचार शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या केंद्रस्थानी होता. महायुतीचे उमेदवार sandipan bhumre यांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू chandrakant khaire आणि उद्धव ठाकरे हे मुस्लिम स्नेही झाल्याचे सांगणारा होता आणि एमआयएमच्या प्रचाराचे रंग शहरात हिरवा आणि ग्रामीणमध्ये भगवा असे होते. उद्धव ठाकरे यांच्याविषयी असणारी सहानुभूतीची लाट टिकेल का? कट्टर धार्मिक चेहरा खरा की धर्मनिरपेक्षेची नवी झालर खरी? वंचिताची ताकद उरली की विरली याचा बरोबर हिंदू मुस्लिम व मराठा ओबीसी हे विभाजन यातील कोणते इंजिन चालेल हे ठरवणाऱ्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा तिरंगी लढत होत आहे. तिरंगी लढतीत कोणाला कसे मतदान होते यावर निकालाचे गणित ठरणार आहे. वजाबाकीच्या मतपेटीत गुंतागुंतीचे बेरीज असल्याने मतदार संभ्रमावस्थेत आहे. राजकारणाचा बदलत जाणारा पोत कौल देतानाही तो खूप एककल्ली असणार नाही. कोणीही निवडून आले तरी मतांचा फरक फक्त 5 ते 10 हजारांच्या घरातच राहील. एवढी अटीतटीची लढत असेल हे त्या ठिकाणी दिसून आले. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ हा नेहमी चर्चेत राहिलेला आहे. तर तुम्हाला काय वाटते, कोण निवडून येईल हे आम्हाला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.